Mahavarta Live मध्ये स्वागत आहे. खेड तालुक्यात राजकीय मोठी घडामोड. अतुल देशमुख यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटाला ते रामराम ठोकणार, शिंदे शिवसेनेत प्रवेश निश्चित. पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील बाहुबली नेते अतुल देशमुख यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला रामराम ठोकत शिवसेना एकनाथ शिंदे गटमध्ये प्रवेश निश्चित मानला जातो. सूत्रांच्या माहितीनुसार येत्या काही दिवसातच देशमुख यांचा अधिकृत पक्षप्रवेश होणार असून या घडामोडीमुळे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात नवे समीकरण उद्भवण्याची शक्यता आहे. देशमुख यांच्या राजकीय प्रवासाचे एक मोठं वळण असून त्यांच्या या निर्णयामुळे तालुक्यातील स्थानिक पातळीवर चर्चांना उधाण आले. अतुल देशमुख यांचा राजकीय प्रवास हा तसा संघर्ष, पक्षांतर आणि सातत्यानं आमदारकीच्या स्वप्नांचा पाठलाग करणारा राहिलाय. राजगुरुनगर ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून सार्वजनिक जीवनात पाऊल टाकलेले देशमुख हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय शांताराम गारगोटे यांच्या तालमीत तयार झालेले आहेत. सुरुवातीला त्यांनी शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना निवडणुकीत साथ दिली. या साथीमुळे त्यांनी शिवसेनेतून आमदारकीसाठी प्रयत्न केले. शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी देखील त्यांना पाठिंबा दिला, परंतु आढळराव पाटील यांनी सुरेश गोरे यांना साथ दिल्यानं शिवसेनेकडून तिकिटासाठी देशमुख आणि गोरे यांच्यात संघर्ष निर्माण झाला. गोरे यांना सेनेचं तिकीट मिळाल्यानं अखेर देशमुख यांनी माघार घेत निवडणुकीत गोरे यांच्यासाठी प्रचार केला. पण काही दिवसांमध्ये देशमुख आणि गोरे यांच्यातील संबंध बिघडले आणि त्यांच्यात दुरावा निर्माण झाला होता. या घटनेनंतर देशमुख यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये त्यांना तत्कालीन पालकमंत्री गिरीश बापट आणि राज्यमंत्री बाळाभाऊ बेगडे यांची मदत मिळाली. या पाठिंब्यामुळे दोन हजार सतरामध्ये नायफड वाशेरे या आदिवासी मतदारसंघातून त्यांनी दिलीप मोहिते पाटील यांचे कट्टर खंदे समर्थक असलेल्या अरुण चांभारे यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली आणि निसटता विजय मिळवला. मात्र याच निवडणुकीत त्यांच्या पंचायत समितीच्या दोन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेल्या. यापूर्वी देशमुख यांनी दोन हजार बारामध्ये वाडा कडूस जिल्हा परिषद गटातून त्यांना पराभव देखील पत्करावा लागला होता. तसेच दोन हजार सतरामध्ये त्यांच्या पत्नी कल्पना देशमुख यांनीही वाडा कडूसमधून जिल्हा परिषद निवडणूक लढवली, पण त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. भाजपच्या तिकिटावर जिल्हा परिषद सदस्य झाल्यानं देशमुख यांना विधानसभेसाठी मोठी संधी निर्माण झाली. मात्र दोन हजार एकोणीसच्या युती आणि जागा वाटपात खेड आळंदी विधानसभेची जागा शिवसेनेकडे गेल्यानं सुरेश गोरे यांना दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाली. यावेळी देशमुख यांनी गोरे यांच्या विरोधात बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी दाखल केली असता विधानसभा निवडणुकीत शरद बुट्टे पाटील, अमोल पवार आणि दिलीप मेदगे यांनी देशमुख यांना भक्कम साथ दिली. या निवडणुकीत देशमुख यांनी पन्नास हजारांपेक्षा जास्त मतं घेतली. या निवडणुकीत मतविभागणी होऊन सुरेश गोरे यांचा पराभव झाला आणि दिलीप मोहिते पाटील पुन्हा आमदार झाले. या निवडणुकीतील पराभवानंतर भाजपानं देशमुख यांना जिल्हा नियोजन समितीची संधी दिली. मात्र याच काळात शरद बुट्टे यांना जिल्हा अध्यक्ष केल्यामुळे देशमुख यांना भाजपाकडून विधानसभेची उमेदवारी मिळणार नाही असा समज झाला. बुट्टे पाटील यांनी देशमुख यांना उमेदवार म्हणून स्पष्ट पाठिंबा जाहीर केला, तरी दोघांमध्ये दुरावा वाढत गेल्यानं देशमुख यांनी बुट्टे पाटील यांच्यावर आरोप करत सांगितलं की बुट्टे पाटील जिल्हा परिषद गटात मोठ्या प्रमाणात विकास कामं करतात, पण मला कोणी मदत करत नाही. यासोबतच देशमुखांनी चंद्रकांत दादा पाटील यांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आणि अखेर भाजप सोडण्याचा निर्णय तडकाफडकी घेतला. या पक्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांनी देशमुख यांना विधानसभेचं स्वप्न दाखवत पक्षात खेचलं. देशमुख यांनी कोल्हे यांच्यासाठी जोरदार प्रचारही केला. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हीच जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे गेल्यानं बाबाजी काळे यांना उमेदवारी मिळाली. ऐनवेळी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी शिष्टाई केल्यानं देशमुख यांनी माघार घेत काळे यांना विधानसभा निवडणुकीत पाठिंबा देऊन प्रचार केल्याचं स्पष्ट आहे. आता दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत काही करून आमदार होण्याचं देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं स्वप्न आहे. महायुतीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांचा पाठिंबा घेऊन जुन्नर विधानसभेतून अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आलेले शरददादा सोनवणे यांनी देशमुख यांचं मन वळवले. यामुळे देशमुख आता शिवसेना एकनाथ संभाजी शिंदे गटमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश लवकरच करण्याचं त्यांचं जवळपास निश्चित असल्याचं बोललं जात आहे. देशमुख यांच्या राजकीय वाटचालीत काँग्रेस, शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि आता शिंदे शिवसेना असे अनेक पक्षात त्यांनी कामही केली. प्रत्येक पक्षात ते मोठ्या हिरिरीनं सक्रिय राहिले, पण आमदारकीचं स्वप्न मात्र अद्याप अपूर्ण आहे. या पक्षप्रवेशामुळे भविष्यातील दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं आमदारकीचं स्वप्न पूर्ण होणार का हे येत्या पुढील काळातच आता स्पष्ट होईल. आता त्यांच्या पक्षप्रवेशामुळे खेड तालुक्यातील राजकीय समीकरणं कशी बदलली याकडे सर्वांचं लक्ष लागले. देशमुख यांना कोण साथ देतंय आणि त्यांचा निर्णय कितपत यशस्वी ठरतोय हे येत्या काळात लवकरच आता स्पष्ट होईल. या राजकीय घडामोडींमुळे तालुक्यातील आगामी स्थानिक निवडणुकांमध्येही खेड तालुक्यातील सत्ता संघर्ष हा अधिक तीव्र होण्याची शक्यता आता वर्तवली जाते.